चला मी आपल्याला दाखवतो एका छोट्याशा जागेमध्ये हा आपण व्यवसाय कसा सुरू करू शकतो. ही 200 स्क्वेअर फूटची जागा आहे. आता तुम्ही पण आपल्या घरी किंवा अशा एखाद्या खोलीमध्ये आपला घरून व्यवसाय सुरू करू शकता.
तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Business Class Marathi YouTube चॅनलमध्ये. खूप दिवसानंतर आज मी तुमच्यासाठी एक व्यवसाय आणला आहे जो तुम्ही कमीत कमी गुंतवणूकमध्ये सुरू करू शकता आणि घरी बसल्या पण सुरू करू शकता, नाही तर तुमच्याकडे एक छोटीशी जागा असेल तिथे पण तुम्ही हा बिझनेस सुरू करू शकता. आणि हा व्यवसाय असा आहे की जो प्रोडक्ट तुम्ही बनवणार त्याची जी डिमांड आहे ती 12 महिने असते. आणि कमी गुंतवणूकमध्ये या व्यवसायाची माहिती घेण्यासाठी मी आलो आहे Vidhi enterprises काकाश्रींना भेटायला. तर नमस्कार काका.
नमस्कार.
तर काय व्यवसायाची अपॉर्च्युनिटी आहे, काय बिझनेस अपॉर्च्युनिटी आपल्या लोकांसाठी?
तर हा खरोखर उत्तम उत्तम अगदी व्यवसाय आहे. हा व्यवसाय इतका चांगला आहे, इतका सुंदर आहे की कोणीही तुम्ही तुमच्यापैकी कोणीही सुरू करू शकतो. आणि एकदा सुरू केला की सगळ्या संपूर्ण फॅमिलीसाठी एक काम तयार होतं. सगळेजण त्याचा लाभ घेऊ शकतात, काम करू शकतात. अतिशय सोपं आहे. आपण हा व्यवसाय 5,500 पासून सुरू करू शकतो. आता पहिला जो आपला व्यवसाय आहे तो led bulb बनवण्याचा. आम्ही तुम्हाला रॉ मटेरियल पोहोचवतो, ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. ते रॉ मटेरियल असेंबल करणं हे आपलं काम आहे. तर असेंबल कसं करायचं हे तुम्हाला आम्ही दाखवणारच आहोत. पण जो बल्ब आपण बनवतो, असेंबल करतो, त्याची कॉस्ट इतकी कमी पडते की तुम्ही बऱ्याच मार्जिननं तो बाजारात विकू शकता. आमच्याकडे बल्ब बनवण्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे 2-3 व्यवसाय आहेत. अगदी कमी गुंतवणुकीत ते आपण सुरू करू शकतो. तर ते आम्ही आता पुढे सांगणार आहोत. तुम्ही आमचा व्हिडिओ बघत राहा.
तर मित्रांनो, पुढे सर आपल्याला दाखवणार आहे की जो led bulb आहे तो बनवायचा कसा, त्याच्यानंतर विकायचा कसा, त्याची जी कॉस्टिंग आहे, मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट, त्याची अप्रॉक्सिमेट किती येणार आहे कॉस्टिंग, ते पण सर आपल्याला सांगणार आहे. आणि मेन गोष्ट मार्केटिंग कशी करायची. आपण बल्ब तर बनवू पण मग त्याला मार्केटमध्ये विकायचं कसं, त्याचे काय काय वेगवेगळे स्ट्रॅटेजीज आहेत ते पण सर आपल्याला एक्सप्लेन करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून याची जी माहिती आहे ती तुमच्याकडून मिस नाही होणार. आणि पुढे सर अजून एक्स्ट्रा बिझनेसेस पण सांगणार आहे जे तुम्ही कमी गुंतवणूक सुरू करू शकता.
तर led bulb बनवण्यासाठी आपल्याला जो कच्चा माल लागतो तो मी तुम्हाला दाखवतो. या हे जे तुम्हाला पहिल्यांदा दिसतंय ते हाऊसिंग आहे. हे डिफ्युजर आहेत, हे B-22 cap आहे, हे DOB आहे, हे DOB आहे, हे SPD. Bulb बनवण्यासाठी जे काही रॉ मटेरियल लागतं ते सगळं इथे अवेलेबल आहे. याने तुम्ही वेगवेगळ्या क्वालिटीचे, वेगवेगळ्या साईजचे बल्ब बनवू शकता. आता हे कसं बनवायचं त्यासाठी मी तुम्हाला एक सॅम्पल असं बनवून दाखवतो. आता जी आम्ही तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस दाखवणार आहे ती एका ट्रेंड माणसाकडून करत असताना ती तुम्हाला दाखवतोय. आणि ही पाहून तुम्ही स्वतः याच्या करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण त्याचं प्रॉपर ट्रेनिंग घ्यावं लागतं आणि ट्रेनिंग घेतल्यानंतरच तुम्ही हे सुरू करू शकता.
बरोबर.
हे आपण आपलं सगळं छोटंसं मटेरियल इथे ठेवलेलं आहे जे आपण असेंबल करून बल्ब बनवतो. आपण सगळ्यात पहिल्यांदा DOB घेऊया. त्यामध्ये <clears throat> हे अशा प्रकारे लावले जाते.
आता एमओ त्यात फिक्स करतोय. एमओ पण फिक्स झाला आपला. त्यानंतर आपला हा फ्यूज आहे, हा फ्यूज लागेल त्यामध्ये. त्यानंतर यामध्ये हाऊसिंग घ्यायचं आहे. त्या हाऊसिंगमध्ये DOBला अशा प्रकारे आपण लावू. प्रकाश पाडण्याचं जे काम आहे हे DOB करत असतं बरं का. आपण त्यानंतर कॅप घेणार आहोत. आता ही कॅप लावतोय आपण. तर ही कॅप लागलेली आहे, तार बाहेर काढलेली आपण. त्यानंतर आपण त्याच्यावर रिबीट लावून टाकूया तार बाहेर काढल्यानंतर, म्हणजे करंट तिथून पास होतो. आणि त्यानंतर ही जे तार उरलेली आहे बाहेर ती आपण कापून टाकूया. आता हे ट्रेंड आहेत म्हणून हे पटापट करू शकतायत. तुम्हाला पण ट्रेनिंग दिली जाईल तेव्हा पण तुम्ही हे करू शकाल. हे बघा लूज आहे. आणि आता ही इथे पंचिंग मशीन आहे. ही पंचिंग मशीन जी आहे ती आपण त्याच्यामध्ये ठेवून हे घट्ट करूया. पंच झालेला आहे, लॉक लागल्यासारखं झालं आहे. आता ते हलत नाही आहे. आता हे आपण पहिल्यांदा टेस्ट करूया. टेस्टिंगला घेऊन जाऊया. हे बघा, हे टेस्ट होत आहे. हे बघा, दिवा लागलाय, लाईट तयार झाला.
अच्छा, म्हणजे आपला लाईट तयार झाला.
आता याच्यापुढे फक्त डिफ्युजर लावला की आपला led bulb तयार झाला. हा डिफ्युजर लावलेला आहे, घट्ट दाबला की तो फिक्स झाला. आता हा आपला बल्ब तयार झालेला आहे, हा आपण टेस्ट करू शकतो.
वा.
बघितलं? आपल्याकडे पॅकेजिंग मटेरियल जे आहे हे बघा आपल्याकडे आहे, तयार आहे सगळे बॉक्स. हे पॅकेजिंग मटेरियल पण आपल्याला मिळेल. ह्याच्यामध्ये पॅक करून आपण हा दिवा होलसेल रिटेल मार्केटमध्ये विकू शकतो. हे आता
तर सर, मला माझ्या नावाने हे बॉक्सेस पाहिजे तर भेटून जातील का?
तर तुम्हाला तुमच्या कंपनीचं नाव जर याच्यावर एनबल्ब करायचं असेल किंवा लिहायचं असेल तर Vidhi enterprises तुम्हाला ते नाव याच्यावर लिहून देऊ शकतात. हा बल्ब आपला led bulb तयार झालेला आहे.
ठीक. तर सर, आता हा जो बल्ब बनवून आपण तयार केलेला आहे, याचा बनवायचा जो खर्च आहे तो किती येतो?
हा जो बल्ब आहे तो बनवायचा जो खर्च आहे तो तुम्ही किती वॉटचा बल्ब बनवता आहे आणि कशा प्रकारचा बनवता आहे त्याच्यावर अवलंबून असते.
हां, आता जो बनवला तो किती वॉटचा बनवला आहे?
हा 9 वॉटचा आहे.
हां, अप्रॉक्सिमेट मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट किती येते सर?
25 रुपये आहे याची कॉस्ट अप्रॉक्सिमेटली.
हां, याच्यामध्ये सगळं आलं ना, म्हणजे रॉ मटेरियल, लेबर वगैरे सब?
हां, याच्यामध्ये सगळं हे आपण 2 वर्षाच्या वॉरंटीसाठी विकू शकता. त्याची किंमत, हां, पण ज्याची वॉरंटी नाही आहे त्या, हां, नॉन वॉरंटी बल्ब पण बनवतो आपण.
अच्छा, 2 वर्ष वॉरंटी देऊ शकतो आपण. नॉन वॉरंटी बल्ब पण बनवू शकतो का? त्याचा अप्रॉक्सिमेट किती खर्च येतो बनवायचा?
याची जी मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे ती तुमच्या लोकेशनवर, बाजारावर अवलंबून असते आणि लेबरवर तुमचा काय रेट आहे त्याच्यावर पण डिपेंड करतं. आम्ही जे सांगितलं ते अप्रॉक्सिमेट आहे, जवळजवळ तुम्हाला तेवढ्यात पडेल. वेगवेगळ्या बल्बची वेगवेगळी मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट असते.
आणि सर, अप्रॉक्सिमेट आपण याला कितीला विकू शकतो मार्केटमध्ये?
आता तुम्ही होलसेलमध्ये विकलात तर तुम्हाला 30 ते 40%, हां, कुठलाही बल्ब विकला तरी 30 ते 40% मार्जिन असतं आणि जर रिटेलमध्ये विकलं तुम्ही तर 80 ते 100% मार्जिन असतं.
कुठलाही बल्ब राहिला तर? च्या आसपास राहतो. तर सर, याच्यात जो कच्चा माल लागतो आपल्याला वेगवेगळ्या बल्ब बनवण्यासाठी, तो मला कुठून भेटेल?
हा कच्चा माल सगळा बघून घेतला आपण. हा कच्चा माल घेतला. आमच्याकडे एक दुसरं गोडाऊन आहे, त्या दुसऱ्या गोडाऊनमध्ये सगळा माल ठेवलेला आहे आणि हा सगळा आम्हीच देऊ.
अच्छा, हा सगळा कच्चा माल तुमच्याकडूनच भेटेल?
ज्यांना स्टार्टअप करायचं त्याच्यासाठी आम्ही एक किट बनवलेला आहे. किट बनवण्याचा हेतू हाच आहे की तुम्ही कमी गुंतवणुकीत आपला व्यवसाय सुरू करू शकता. आता आपल्याकडे जे किट आहे त्याची मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. बेसिक किट आहे 5499. याच्यामध्ये तुम्ही 50 बल्ब लो क्वालिटीचे आणि 50 बल्ब चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचे बनवू शकता, लो वॉरंटीवाले बनवू शकता.
वॉरंटीवाला.
आणि जे 50 पीस लो क्वालिटीचे आहे त्याच्यावर तुम्ही ट्रेनिंग करू शकता, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स येईल आणि तुम्ही पुढचे 50 पीस चांगल्या प्रकारे बनवू शकाल.
अच्छा
100 पीस बनवायचं रॉ मटेरियल मिळेल. इथे तुम्हाला हे मशीन्स आहेत, हे पंचिंग मशीन आहे, हे हां किटमध्ये सगळ्या मशीन्स भेटतील, हे सगळे आयटम्स भेटतील आणि हे सगळे सगळे प्रकार तुम्हाला हे कापायचं मिळेल, कटर मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या किटमध्ये मिळतील.
अच्छा, किटमध्ये सगळं भेटेल का?
तर 5499 रुपयाचं हे किट आहे, याने तुम्ही आपला बिझनेस सुरू करू शकता. या बॉक्समध्ये हे अशा प्रकारे किट पूर्णपणे पॅक होऊन येईल. हे बघा, हे ॲडव्हान्स किट आहे 7499 रुपये. त्यानंतर हे गामा मिनी किट आहे 7499 रुपये. आज जो आपण बल्ब बनवला ना त्याची वॉरंटीवाली ही किट आहे.
हां, ओके.
त्यानंतर जम्बो किट आहे आपल्याकडे 9999 रुपये.
म्हणजे
जेवढं तुम्ही जास्त मोठं हे घ्याल, पॅकेज घ्याल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त मशिनरी मिळते, इन्स्ट्रुमेंट्स मिळतात आणि चांगलं मटेरियल बनवण्याचं साहित्य मिळतं.
तर बोला.
त्याने तुम्ही चांगल्या क्वालिटीचे बल्ब आणखीन बनवू शकता. त्यानंतर हे बघा, गामा VE9 special kit आहे, तो पण 9999 रुपये आहे. सुपर किट आहे 12499 रुपये. याच्यामध्ये पण थोडी मशिनरी आणि रॉ मटेरियल वाढतं, तुम्ही 200-200 बल्बपर्यंत पण बनवू शकता. त्यानंतर धमाका किट म्हणजे 15,999 रुपयाचं धमाका किट आहे. हे किट याच्यामध्ये पण पुष्कळ मशिनरी आणि पुष्कळ रॉ मटेरियल आपल्याला मिळतं. त्यानंतर आहे जम्बो धमाका किट, ते आहे 24,999 रुपये, हे इथे आहे. याच्यामध्ये टोटल 500 पीसेस आपण बनवू शकतो. त्यानंतर VE9 classic kit आहे, तो 50,999 रुपयाचा आहे. जे आपण पहिले ते पाहिलं की हाताने आपण बल्ब बनवत होतो, पण याच्यामध्ये इलेक्ट्रिक मशीन आहे, त्याने ॲटोमॅटिक आपल्याला पुष्कळ कामं काही होतात. याच्यामध्ये पण आपण 500च्या वर पीस बनवू शकतो. हे जे किट आम्ही वेगवेगळे जे बनवले आहेत त्यांनी तुम्हाला एक प्रकारचा कॉन्फिडन्स येईल आणि तुम्ही आपला बिझनेस कोणत्या लेवलला सुरू करायचा हे पण ठरवू शकता आणि हळूहळू वाढवू शकता. तर नेक्स्ट आता आपल्याकडे रेडीमेड LED bulbs आहेत जे 5, 3, 5, 7 9, 12, 18 वॉटचे असे हे बल्ब आहेत. हे रेग्युलर आपल्याला वर्षभर लागतात. 12 महिने चालणारा बिझनेस आहे आणि तुम्ही हे आमच्याकडनं रेडीमेड घेऊ शकता आणि पुढे विकू शकता किंवा रॉ मटेरियल.
रेंज काय सर यांची अप्रॉक्सिमेट?
रेंज याची 9 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंतची आहे. आता तुम्ही हे जे पाहताय हे कलर्ड लाईट, हे पण त्याच रेंजमध्ये आहेत, पण हे अगदी म्हणजे सुंदर दिसतात, वेगवेगळ्या रंगामध्ये दिसतात. तुम्हाला रंगीबेरंगी दिव्यांची माळ बनवायची असेल तर याची बनवू शकता आणि हे नाईट बल्ब म्हणून पण चालतात.
बरोबर. यांची काय सर रेंज?
याची रेंज आमच्याकडे 15 रुपयापासून सुरू होते, मग ती वाढत 25 रुपयापर्यंत जाते. आता हे जे बल्ब आहेत ते AC/DC बॅटरीवर पण चालतात. हे समोर जे दिसत आहेत आपल्याला लागलेले
हां हां हे बॅटरीवर कसे चालतं म्हणजे?
AC/DC battery असते त्याच्यावर चालतात, त्याला इलेक्ट्रिक कनेक्शनची आवश्यकता नाही, पण ते चार्ज करावे लागतात, चार्ज करावे लागतात.
ओके, चार्ज करावे लागतं. यांची काय रेंज आहे सर?
याची रेंज 50 रुपयापासून सुरू आहे.
ओके.
आता हे जे लाईट आहेत हे वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत, फॅन्सी लाईट आहेत आणि हे आपल्याला कुठेही म्हणजे आपल्या घरामध्ये, बाल्कनीमध्ये, वरांड्यामध्ये आपण हे लावू शकतो. अतिशय सुंदर दिसतात रात्र झाली की आणि खूप चमकदार आहे रोज दिव्याचं.
आणि अप्रॉक्सिमेट सर काय रेंज पडते आपल्याला?
हे आपल्याकडे 90 रुपयापासून सुरू होतात ते 150 रुपयापर्यंत पडतात. हे मोठे लाईट्स आहेत, फ्लड लाईट्स आहेत, खूप प्रकाश देणारे आहेत. गल्लीमध्ये, स्टेडियममध्ये, खेळायच्या ग्राउंडवर, बॅडमिंटनचं काही ग्राउंड बनवलं असेल तिथे सगळीकडे पूर्ण प्रकाश देतं आणि अतिशय झगमगाट करून टाकतं.
काय रेंज आहे सर यांची, काय भेटेल मला?
याची रेंज 200 रुपयापासून सुरू होते, बाकी 1500 रुपयापर्यंत आहेत लाईट. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या प्रकाश देणारे आहेत. दिसत आहेत लागलेले लाईट, ते स्ट्रीट लाईट आहेत. रस्त्यावर आपण खांबावर लावू शकतो, सगळीकडे अगदी उत्तम प्रकाश देतात आणि कुठल्याही प्रकारचा अंधार राहत नाही. अतिशय अप्रतिम लाईट आहेत. ही ट्यूबलाईट आहे 7 वॉट, 10 वॉट आणि 20 वॉट.
काय रेंज आहे सर अप्रॉक्सिमेट?
या ज्या ट्यूबलाईट आहेत या केवळ 55 रुपयापासून सुरू होतात.
आणि सर आता मला समजा हे कधी लाईट्स मी विकायला काढले आपल्या मार्केटमध्ये तर हे अप्रॉक्सिमेट काय मार्जिन भेटतो याच्यात आणि कितीला विकले जात आहे, कसे विकले जातात?
हां, होलसेलमध्ये 30 ते 40% आणि रिटेलमध्ये 80 ते 100%, डिपेंड्स अपॉन लोकेशन. बाकी तुमच्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीवर पण ते अवलंबून आहे. आत्ता आपण LED bulb पाहिला, फॅन्सी लाईट्स पाहिले, सगळं ते पाहिल्यानंतर आता मी दुसरा व्यवसाय म्हणजे तुम्हाला सांगतो की चार्जर कसा बनवायचा. हा पण व्यवसाय तुम्ही छोट्याशा जागेत करू शकता. चार्जरसाठी लागणारं रॉ मटेरियल हे इथे आहे. हे आपण पाहतो, हे बोर्ड आहे, हे कॅबिनेट आहे, हे पिन आहे आणि ही केबल आहे.
अच्छा,
तर ह्या सगळ्याचा असेंब्ली करायचं, ह्याच्यासाठी मशिनरीची कोणती अवस्था नाही आहे, आवश्यकता नाही पडत.
हे सगळं कच्चा माल तुमच्याकडे भेटेल का?
हा कच्चा माल आमच्याकडे भेटेल. 5000 रुपयाचं किट आहे आमचं, ह्याचं वेगळं किट येतं, ते आपण फक्त चार्जरचं काम आपण सुरू करू शकतो.
दाखवा सर, चार्जर बनवून दाखवा कसं होतं.
हां, कॅबिनेटमध्ये आता आपण हा बोर्ड लावूया. बोर्ड लावल्यानंतर त्याच्यावर ही कॅप लावूया.
हां, कॅप लावल्यानंतर हा आपला चार्जर तयार झाला. प्रेस करायचं, चार्जर तयार झाला. आता ही मागे केबल लावायची आणि आपला चार्जर तयार झाला. इथे आपण आपला मोबाईल चार्ज करू शकता.
ओके, एकदम इझी आहे म्हणजे.
अगदी इझी आहे.
वर्क करते की एकदा दाखवा.
हे बघा, तुम्ही मोबाईलमध्ये चार्जिंगला लावून पहा, चार्जिंग सुरू झालं आहे. आता हा चार्जर याच्यामध्ये पॅक झालेला आहे. हां, इथे आपण आपल्या कंपनीचं नाव लिहू शकतो. हे तुम्हाला Vidhi enterprises लिहून पण देऊ शकतात आपल्या डिमांडनुसार. 5000 रुपयाचं किट आहे. आमच्याकडे चार्जरचे पण वेगवेगळे किट आहेत, त्याने तुम्ही वेगवेगळे चार्जर बनवू शकता. हा फास्ट चार्जर आहे, हा 2 सॉकेटवाला चार्जर आहे, हे पण आपण बनवू शकतो. तर याचे वेगवेगळे किट आहेत. अशा प्रकारचं आपल्याकडे रॉ मटेरियल असतं. हे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या आकाराचे, लहान मोठे असे चार्जर आहेत. त्याच्या केबल्स आहेत. केबल लावल्या, ह्या केबलनी चार्ज होतो. इलेक्ट्रिसिटी आणि फोन जोडायचे केबल आहे. आणि ह्या वेगवेगळ्या प्रकारचे हे सॉकेट्स आहेत. तुम्हाला ज्या क्वालिटीचे चार्जर बनवायचे आहेत ते तुम्ही बनवू शकता.
आणि सर कच्चा माल वगैरे भेटून जाईल ना पुढे पुढे जाऊन समजा मला?
हा पूर्ण कच्चा माल आमच्याकडे भेटेल.
हां
कुठल्याही क्वालिटीचे आपण चार्जर बनवू शकता आणि बाजारात विकू शकता.
तर सर याचा बनवायचा खर्च किती येतो, चार्जर बनवायचा खर्च, आणि आपण कितीला मार्केटमध्ये विकू शकतो?
हा, आपण हा वेगवेगळ्या प्रकारचे आपण चार्जर बनवू शकतो. ते तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे डिपेंड करतं लोकेशन आणि बाजारावर. तुम्ही रॉ मटेरियल आमच्याकडनं घेतलं, मोठे छोटे कुठल्याही प्रकारचे चार्जर बनवले तर आत्ता आपण जो चार्जर बनवला होता त्याची किंमत साधारण आपल्याला अप्रॉक्सिमेटली 55 रुपये पडते.
ओके, आणि मार्केटमध्ये सर आपण कितीला विकू शकतो अप्रॉक्सिमेट?
सगळे चार्जर्स वेगवेगळे आहेत आणि त्याची किंमत डिपेंड करते तुमच्या लोकेशनवर आणि मार्केटवर. तर आत्ता आपण पाहिलं मंडळी की आपण LED bulb कसा बनवतात ते पाहिलं, चार्जर कसा बनवतात ते पाहिलं.
बरोबर.
आता आणखीन एक जो बिझनेस आहे तो होलसेलचा जो आहे तो मी तुम्हाला दाखवतो. आमच्याकडे या अशा लढ्या आहेत, ह्या अतिशय स्वस्त आहेत. दिव्यांच्या माळा तुम्हाला होलसेलवर विकता येतात, रिटेलवर विकता येतात.
हां,
त्यानंतर आमच्याकडे हे पाण्यात
याची पण बनवायची किट आहे की तुमच्याकडून? हो, मी रेडीमेड घेऊ शकतो.
तुम्हाला याच्यात काही बनवायची आवश्यकता नाही, हे रेडीमेड तुम्ही आमच्याकडनं होलसेलमध्ये घेऊ शकता. या दिव्यांच्या माळा 15 मीटरच्या आहेत, या तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये मिळतात, मल्टी कलरमध्ये मिळू शकतात. आणि ही जी लाईटिंगची माळ आहे, ही जी माळ आहे डेकोरेशनसाठी खूप सुंदर दिसते.
हां
पण आपल्याला याच्यातलं काही बनवायचं नाही आहे, हे फक्त थोडीशी इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही इथून आमच्याकडून घेऊन तशीच्या तशी विकू शकता.
हां
या पण मल्टी कलर लाईटच्या माळा आहेत. त्यानंतर ह्या पण तशाच माळा आहेत. हे मोठे मोठे दिवे आहेत, दिवे जास्त डार्क आहेत. त्यानंतर ही पट्टी आमच्याकडे आहे, रनिंग पट्टी जी आपण त्याला म्हणतो ती आहे.
हां
त्याच्यामध्ये दिवे धावतायत असं वाटतं. त्यानंतर हे पाण्याचे दिवे आहेत, हे पाण्यात ह्याच्यामध्ये पाणी टाकलं की हा दिवा पेटतो. त्यानंतर हे पण पाण्यात टाकायचे दिवे आहेत, पाण्यात टाकले की सुंदरपणे अशी लाईट लागते याच्यामध्ये.
आणि हे जे आहेत हे आम्ही बनवलेले आहेत. हे पाण्यामध्ये सोडल्यानंतर अतिशय सुंदर याचा लुक येतो, असं वाटतं पाण्यामध्ये कमळं उगवली आहेत आणि हे दिवे त्यावेळेस लागतात. त्याचप्रमाणे आता हे छोटे छोटे दिवे आहेत आमच्याकडे, हे पण आहेत, हे बटनावर चालणारे आहेत. हे आपण बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये असे लावू शकतात, असं वाटतं मेणबत्त्या पेटवल्या आहेत.
अच्छा, बरोबर.
त्यानंतर हे पण आहे आमच्याकडे. तर हे अतिशय सुंदर, जसं काही आपण कुंकवाचा करंडा म्हणतो ना, तशा प्रकारे याचं लुक आहे आणि हे अतिशय सुंदर दिसतं. तुम्ही सगळीकडे थोडे थोडे ठेवू शकता.
तर सर थोडं मला रेटचा आयडिया द्या की मला काय होलसेलचा रेट अप्रॉक्सिमेट भेटतील.
तर आपल्याकडे ह्या ज्या लाईटच्या माळा आहेत त्या आमच्याकडे 25 रुपयापासून सुरू होतात आणि जवळजवळ 250 रुपये ते 300 रुपयापर्यंतच्या मोठ्या मोठ्या दिव्यांच्या माळा, लाईटच्या माळा आमच्याकडे आहेत. ही आहे साधे, हे आहे साधे लाईट, अप्रॉक्सिमेटली 25 रुपयापासून सुरू होते. याची 40च्या वर रेंज आहे या सगळ्याची. हे आहे 50 रुपये, त्यानंतर हे आहे 250 रुपये, यानंतर 50 रुपये. तर अशा वेगवेगळ्या व्हरायटीच्या वेगवेगळ्या रेटमध्ये तुम्हाला खूप अतिशय स्वस्त अशा हे फॅन्सी लाईट्स किंवा हे तुमच्या दिव्यांच्या माळा, लाईटच्या माळा तुम्हाला मिळतील. 10 रुपयाच्या वर किंवा 10 रुपयापर्यंत एक एक दिवा मिळतो. हे अतिशय असे मेणबत्तीचा इफेक्ट देतात. तर ह्या सगळ्या वस्तू तुम्ही रेडीमेड घेऊन आपल्या दुकानातून विकू शकता, दुकानदारांना विकू शकता, होलसेलमध्ये विकू शकता. तर जर तुम्ही हे होलसेलमध्ये विकलं तर 30 ते 40% मार्जिन ठेवून तुम्ही हे विकू शकता. आणि सरळ जर डायरेक्ट रिटेलरला किंवा ग्राहकांना विकलं तर तिथे 80 ते 100% मार्जिन ठेवून तुम्ही विकू शकता. आणि हे जे मार्जिन आहे ते location wise, market to market बदलत बदलत राहतं आणि बदलण्या म्हणजे ते तुमच्यावर आहे की कुठलं मार्केट कसं आहे, लोकेशन कसं आहे, त्याप्रमाणे तुम्ही मार्जिन वाढवू किंवा कमी करू शकता.
तर मित्रांनो, या व्यवसायाबद्दल जेवढी माहिती घ्यायची होती मी घेऊन टाकली आहे, पण तुम्हालाही या व्यवसायाबद्दल अजून माहिती हवी आहे तर सरच्या कंपनीचा नंबर आहे, Vidhi एंटरप्राइजेसचा जो नंबर आहे मी स्क्रीनवर दिला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर ॲड्रेस सगळे आहे, तर तुम्ही त्यांना कॉल करून या व्यवसायाबद्दल अजून माहिती घेऊ शकता.